नमस्कार. 1 ते 7 डिसेंबर राज्यात कसा राहील पाऊस, पाहूया सविस्तर अपडेट. राज्यातील हवामान बदलणार आहे. आसपास धडकलेले चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. दक्षिण भारतातील काही ठिकाणी 500 मीटरवर तर काही ठिकाणी 300-400 मीटरपर्यंत पावसाची नोंद झाली आहे. चक्रीवादळ उरलेला अंश पश्चिमेकडे सरकत असून अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र या सिस्टमचा राज्यावर थेट प्रभाव दिसत नाही. अवकाळी पावसाचा इशारा. या आठवड्यात राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि हलक्या सरींचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यात पोहोचलेत असल्याचे हा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पावसाचा संभाव्य प्रभाव असलेले भाग गडचिरोली दक्षिणेकडील तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड येथे ढगाळ हवामान आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर येथे ढगाळ वातावरण. विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ येथे अतिउंचावर ढग दिसत आहे, पण पावसाची शक्यता कमी आहे. सॅटेलाइट इमेज निरीक्षण. सॅटेलाइट इमेजमध्ये तमिळनाडू आणि कर्नाटक भागांमध्ये पावसाचे दाट ढग दिसत आहेत. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहील, तर अन्य ठिकाणी फक्त अति उंचावरचे ढग असल्याचे पाऊस होण्याची शक्यता नाही. आज रात्री हवामानाचा अंदाज पाहिला. आज रात्री गडचिरोली दक्षिणेकडील भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नांदेडसह काही ठिकाणी ढगाळ हवामानासोबत हलके थेंब पडण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्याचा अंदाज. राज्यातील हवामान पुढील आठवड्यात बदलत्या स्थितीत राहील. चक्रीवादळाचा थेट प्रभाव नसला तरी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. उद्याच्या सोमवार हवामानाचा अंदाज पाहतात कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिण भाग तसेच बेळगावच्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसून काही विशिष्ट क्षेत्रापुरता मर्यादित असेल. सातारा, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिव, बीडचे दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी ढगाळ हवामान राहील आणि काही ठिकाणी हलक्या थेंबाची शक्यता आहे. इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण वाढेल, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. राज्यात बदलत्या वाऱ्यामुळे थंडी गायब झाली असून आठवडाभर थंडीची शक्यता नाही.
मंगळवारी सिस्टम अरबी समुद्रात पोहोचण्याची शक्यता आहे, मात्र विशेष परिणाम होणार नाही. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये दाट ढगाळ हवामान राहील. काही ठिकाणी हलक्या थेंबाची शक्यता आहे, परंतु पावसाची व्याप्ती खूप कमी असेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसेल. तर बुधवार मंगळवारसारखेच हवामान राहील. दक्षिण भागामध्ये ढगाळ हवामानासोबत हलकेसे थेंब होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील भागांमध्ये ढगाळ हवामान राहील, मात्र पावसाचा अंदाज खूप कमी आहे. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.